चंदीगडमध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र आहेत चंदीगड नगर परिषदेमध्ये ज्या ठिकाणी आमचे माजी आमदार राजेश पाटील त्या तालुक्याचे नेते आहेत तक्रार अशी होती की भारतीय जनता पक्ष किंवा चंदीगड आपल्याला कुणी बोलायला तयार नाही कालपासून निवडणुकीची उमेदवारी भरायची सुरुवात झालेली आहे म्हणून त्यांनी आपल्या शेष्ठींची परवानगी काढून तेलश्री बाबासाहेब कुटुंब कन्या ज्या आता पवारसाहेब गटात आहेत नंदाजाई कुटेकर यांच्या चर्चा त्यांनी केली आणि त्यांची राजश्री शाहू आघाडी म्हणून काल त्यांनी स्थापन केली आणि त्याला आशीर्वाद देण्यासाठी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो त्यानंतर आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा मला फोन आला माझी आणि नंदा बोलली होऊन आमची चर्चा झालेली होती आणि आता तुमच्यामुळं ती करायला तयार नाही मला कधी बोलला नव्हता दोघांची आघाडी झालेली आहे मी त्यावेळी उपस्थित होतो आणि अशा पद्धतीने माझ्या त्यांना मी कळत माझ्या मतदारसंघामध्ये कागलमध्ये भारतीय जनता पक्षाच्या चर्चा सुरू आहे दरिबेमध्ये जवळजवळ भारतीय जनता झालेली आहे त्यामुळे हा पाच मिळाला सिंग झाला या ठिकाणी आपापली स्वबळावर जनता नाही कारण कर्जमध्ये जर भारतीय जनता पार्टीला स्वबळावर जनता असेल तर मग दुसरी आघाडी करू शकतात परंतु एक आहे की महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाचं चित्र आहे आम्ही घेऊ देणार नाही आम्ही स्वतंत्र आघाडी तिथे करते असं सभा समिती सुद्धा करते पण कागलमध्ये पवारसाहेबांचे राष्ट्रवादी आणि तुम्ही एकत्र नाही कागलमध्ये राष्ट्रवादी पक्ष हा जनता पक्ष आहे आणि तिथे भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय पक्षात जिंकणे एक हा एकमेव निकष ठेवून ही युती झाली काय होते की ज्यांची शक्ती मोठी आहे ती दुसऱ्या पक्षावर चर्चा करत नाही त्यांनी काय करायचं त्यांना आघाडीचा फॉर्म्युला हा तिन्ही पक्षांनी मान्य केलेला आहे अशाच प्रकारे इतर समन्वय समितीची बैठक होते त्यामध्ये देखील हा फॉर्म्युला अंमलात अंमलात आहे ज्या ठिकाणी राष्ट्रवादी आम्ही प्रबळ आहे चित्रके होणार नाही आता मुख्यमंत्री मोदी स्वतःच बोलले ना पिंपरी मध्ये भारतीय जनता पक्षाचे कारण त्याच्यामुळे शत्रूला फायदा होणार यामुळे ही रणनीती आमची आहे का आधी शिवाजीराव पाटलाजी मृत्यू झालीच तिला भारतीय जनता पक्षाचे आज जे आमदार आहेत त्यांचे फायदा झाली तानाजी सावंत नेत्यांनी टीका केलेली होती वेगळ्या शब्दामध्ये खालच्या स्तरावर जाऊन दोन्ही राष्ट्र ठरलेले आहे महाविकास आघाडीला कसाही प्रकारचा फायदा होणार नाही या पद्धतीने रणनीती आपण आक्षेप आहे महाविकास आघाडीचा प्रॉब्लेम त्याच पण पवारांची बदनामी आहे चार वेळा आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आणि होते अजितदा पवार हे त्यांनी ठिकाणी मुलाखतीमध्ये सांगितलं की हे मला प्रकार शिथिल सकाळपासून संध्याकाळपर्यंत गर्दीच्या कामामध्ये आणि विकास कामामध्ये मी असतो आणि आपण बघित असाल की त्यानंतर दादा हा तुमची सच्च आहे हे जनतेने उडवले गेलं तर दादाला माहिती नव्हतं शत्रूंनी सुद्धा आम्ही शंका उपस्थित केली नव्हती आणि मग ठीक आहे तुमच्या म्हणण्याप्रमाणे थोडंसं आपल्या मुलाला सुद्धा आपण व्यवस्थितपणाने दादांचा आपण या प्रकरणामध्ये लोकांना पटलेला की दादाचा अजिबात घ्यावी काही काही राजकारणी तुमच्या पक्षाला दलालांचा पक्ष असंच संबोधतात काही ठिकाणी मनभेद दिसत आहेत यावर आजच्या मन समन्वय समितीमध्ये चर्चा करते बाकीच्या पक्षाबद्दल बोलला तुम्ही बोल तुमच्या पक्षाला म्हणतायत बोलसेना म्हणताय रायगडमध्ये शिवसेना म्हणताय तू पक्ष आहे कुठची शिवसेना शिवसेना एकमेव आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे ना नाही ना, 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 सत्ता पक्ष म्हणताय सर महेंद्र दळवी महेोरवेळी माहिती घ्या ते काय आहे ते कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर सतीश पाटलांशी काही चर्चा होऊ शकते अजिबात माणिकांशी चर्चा होणार नाही भारतीय जनता पक्षाबरोबर आणि शिंदे गटावर चर्चा होईल घाडगेच नाही का समन्वय समितीची बैठक आज होते म्हटलं तर या बैठकीची समिती क्लॅसमार आहे त्या बैठकीत काय चर्चा होईल आता समन्वय समितीच्या बैठकीमध्ये आता किती पक्षाची जास्तीत जास्त नगरपंचायती पंचायती आणि नगरपालिकेच्या निवडून जो महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडून घेतली याचा विचार होईल दिल्लीमध्ये बॉम झालेला लागिला ते शिवाजी आणि महेश इति शिवाजी কাল সং পাচলি বহি যা আপুৰা দেখা যদি পাৰবোৰ কাটিছিল